आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी जाणून घ्या संपूर्ण माहिती 10 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचारी असल्यास आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रममध्ये काम करत असल्यास ही बातमी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. केंद्र सरकारने पेन्शनच्या नियमामध्ये मोठा बदल केला आहे, जे आता काही कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या फायद्यापासून वंचित ठेवू शकेल. त्याचवेळी सरकारने नैसर्गिक वाढी संदर्भात एक मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे कोट्यवधी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल. नवीन नियम काय आहे? 22 मे 2025 रोजी केंद्र सरकारने केंद्रीय नागरी सेवा पेन्शन दुरुस्ती नियम 2025 यांना अधिसूचित केले आहे. या अंतर्गत जर एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याने नंतर PSUमध्ये सामील झाले आणि गैरवर्तनामुळे डिसमिसल किंवा काढून टाकले गेले तर त्याला पेन्शन आणि सेवानिवृत्तीचे फायदे मिळणार नाहीत. या नियमात असे म्हटले आहे की अशा प्रकरणामध्ये PSUने केलेल्या कारवाईचा आढावा संबंधित प्रशासकीय मंत्रालयाने केला जाईल. पूर्वी काय नियम होता? पूर्वीच्या नियमानुसार कर्मचारी सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमात काम करत असतानाही त्यांना डिसमिस केल्यावर सेवानिवृत्तीचे फायदे मिळवत असत. हा फायदा थांबवू शकणाऱ्या नियमामध्ये कोणतीही स्पष्ट तरतूद नव्हती. हा नियम केंद्रीय सिव्हिल सर्व्हिसेस पेन्शन नियम 2021 अंतर्गत लागू आहे, जो 31 डिसेंबर 2033पर्यंत नियुक्त केलेला सरकारी कर्मचाऱ्यावर प्रभावी आहे. IAS, IPS, IFS, railway प्रासंगिक किंवा दैनंदिन कर्मचारी वगळता जबाबदारी वाढली. या दुरुस्तीनंतर PSUमध्ये सामील झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांची जबाबदारी आणि पारदर्शकता आणखीन वाढली. आता डिसमिसल किंवा शिस्तबद्ध कारवाईनंतर पेन्शनची हमी दिली जाणार नाही. नैसर्गिक वाढीबद्दल मोठा निर्णय. केंद्र सरकारने या कल्पनेच्या वाढीवर मदत निर्णय घेतला आहे. यापूर्वी 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पुढील वाढीचा 1 जुलै किंवा 1 जानेवारीचा फायदा मिळाला नाही. आता ह्या नवीन निर्णयानंतर अशा कर्मचाऱ्यांना न्यासचा फायदा देखील मिळेल, ज्यामुळे त्यांची पेन्शन रक्कम वाढेल. हा निर्णय अशा कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा देईल ज्यांना केवळ एक दिवसामुळे पगाराची वाढ चुकली आहे. हा बदल का आवश्यक होता? सरकारी सेवेत काम करताना किंवा PSUमध्ये काम करताना शिस्त राखणे हे सरकारचे उद्दिष्ट आहे. त्याचवेळी कर्मचाऱ्यांना नैसर्गिक वाढीशी संबंधित दिलासा यासारख्या न्याय फायदे देखील मिळावेत.